नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आत्ता सटाण्याला गेलेलो होतो पल्लवीला सोडायला, तिचं काम होतं. आता मी रिटर्न जातोय घरी. तर चला, सटाणा ते देवळापर्यंत रस्त्याचं काम असं चालू आहे, त्याच्यामुळे खूपच ट्रॉफिक होऊन जाते आणि इतकी धूळ पण उडते ना इकडे भयंकर, गाडी चालवायला डायरेक्ट नको नको झालंय. आणि मी सटाण्याला बऱ्याच दिवसांनी आलोय, म्हणजेच आठ नऊ महिने झाले असतील. लास्ट इयरलाच आलेलो होतो, त्यानंतर आलेलोच नाही आहे आणि आज पहिल्यांदा गेलो आहे नाशिक सॉरी सटाण्याला. सटाणा अराउंड आपल्या घरापासून तीस एक किलोमीटर येईल. भयंकर झालेत रस्ते, कुठे गाडी चालवावी तेच कळत नाही अजून पण. तर मित्रांनो, आत्ता मी येऊन पोचलो आहे लोणेर आणि ठेंगोडा. तर जाता जाता गणपतीचं दर्शन पण घेऊन घेतलं आहे, ते ठेंगोड्याला आहे सिद्धिविनायक. तर आता आपण सरळ जातोय देवळ्याला, अनुला भेटायला पण जाऊ. चला मित्रांनो, अनुला पण भेटलो, आता तब्येत बरी आहे तिची आणि आता मी घरी जातोय डायरेक्ट. तर आता वाखारी रोडला लागलोय मी, चार पाच मिनिटात घरी पोहोचून जाईल. मित्रांनो, आत्ता मी घरी पोहोचलोय, अकरा वाजलेत आणि मला पण थोडं बरं वाटत नव्हतं, तर गोळ्या पण घेऊन आलो आहे मी, ते घेऊन घेतो आणि मग बोलतो तुमच्याशी थोड्या वेळाने.
तर मित्रांनो, आता पाऊस सुरू झालेला आहे. हे ढोरांचा चारा पण उघडाच होता पडलेला, तो आता झाकलाय. जोरात येतोय आता पाऊस. कुठे चालली तू? इकडे ये. हे बघ, हे घे, हे घे.
काका काय सांगत त्याकणी
आले आले ती कामले बिलगली. हा, कुठे गेली होती तू?
भलती काम करत ती, भलती काम करत.
इकडे ये. छी, कुठं शांत आहे. इथे लाव तुला असं. हा पसारा कोणी केला? हा पसारा कोणी केला? हे घे तुझं फ्लॉवर. इकडे तुझ्यावर टाकतो मी, असं घे. इकडे इकडे, गुच्चू गुच्चू गुच्चू, इकडे ये, इकडे ये. इथे टाकतो आणि नाही टाकत, इथे टाकू, माझ्यावर टाकू. हे बघ, तुझ्यावर टाकू. कधी कधी केलंस ना, कधी कधी केलंस ना तू, कधी कधी केलंस ना, कधी कधी केलंस ना, कधी कधी हा दूध काढते तू? थांबा, दूध काढते. हा, तुला येतं काढता?
नाही.
असं पकड.
हा.
दूध काढते, इथं काढतो तुझं. इथून काढता कुठून?
भारत माता की जय म्हणा. भारत माता की जय. बाप्पा कर. हा, बाप्पा करते ते. असं असं कर. टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
अनु बाय कर, बाय बाय कर, बाय.
काय हा मला शिकरी केलं, हा मला शिकरी केलं.
तू बोल, आम्ही नाही बोलणार. काय बोलू विचारती? काय बोलायचं? अमा मा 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 बोल. तुला बोलता येतं ना? तुला पण नाही बोलता येत. अ, चल.
Hi guys.
तिला अजून राहिली लाजतंय. कुठे गेली होती तू? तू कुठे गेली होती? त्यांना सांग, कुठे गेली होती तू? भूर गेली होती. भूर कशी गेली होती? कोणत्या गाडीवर गेली होती? मोठ्या गाडीवर गेली होती? अ
राम राम.
राम राम.
हां हां.
सुतक पडला. बस इथं खाली बस.
राम राम.
इथं बस, इथं बस.
कसे? राम राम. हां.
असं झोप, असं झोप.
मावशी कुठे गई?
झोपून घे. इथं झोप, झोप.
माझा अंजन होतं.
तुला घाबरती ती, तुला घाबरते, तुला घाबरते.
चल ना,
राग आला तिला. तू भेटायला नाही आली म्हणे.
चल ना, चल मी येते ना.
नको.
तू भेटायला नाही आली, तिला राग आला.
I I.
काय उभं राहायचं, जायचं नाही.